विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जिल्ह्यातील मोठा नेता पक्षात आला नाही तर आपणाला कोपऱ्यात बसावे लागले असते. खानापूर तालुक्यात आम्ही बदल घडवणार, मैत्रीपूर्ण लढत द्यावी लागली तरी हरकत नाही, पण राष्ट्रवादीचाच आमदार होणार असा ठाम विश्वास अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी व्यक्त केला.
खरं तर मला असं वाटतं होतं की अनेक नेते मंडळी आपल्या आधी अजितदादाच्या बरोबर जातील, कारण की ह्या आत्ता असणाऱ्या नेते मंडळींनी सगळ्यांनी अजितदादांच्याकडे काम करून त्याचा कोणीच माहिती लाल कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याने छातीवर हात ठेवून सांगावं की नाही नाही, आज तागाने अजितदादाने एक सुद्धा काम सांगितलं नाही आणि अजितदादाच्या मी एक सुद्धा मदत झाली. उलट म्हणजे आपण लय म्हणजे आपण स्वाभिमानी आहोत सगळे. आता पण आपण काय कुठल्या गोष्टी घेऊन दादांच्याकडे गेलो, उलट दादांच्या ह्या अडचणीच्या निर्णयात दादांच्या पाठीशी उभा राहायचा निर्णय फार मोठा आपण घेतलाय की काही वेळी तो राजकीय आत्महत्या सुद्धा ठरली असती जर अजून कोण तरी इकडे आला असतं तर. म्हणजे अजून आली नाही ती मेहरबानी जाते संजय दादा. विचार करा की तुम्ही आणि निर्णय घेतलाय समजा पकडा आणि अजून कोणतरी मोठा येऊन बसत बसला, आता ताई हसतात इस्लामपूर, त्यांना तर किती अडचण आहे केदार दादा तुमचं समजा असं झालं असतं की आम्ही निर्णय घेऊन पुढे गेलो आणि तुम्ही येऊन परत आमच्या वर बसला असता परत नेहमीप्रमाणे, आम्ही काय करू परत मागच्याच बाजूला तिकडे प्रदीप दादा आमचा बसलाय तिथे कोण आम्हाला बसवू नाही, येऊ दे नाही येऊ दे, मला त्याबद्दल नाही सांगायचं मत अर्थ काय की अनेक लोक मातबर त्यांनी दादांचा फायदा घेतला तर आम्हाला असं वाटतं की त्यांनी दादांच्या मध्ये यायला पाहिजे, परंतु म्हणतात काय की वेळ गेली, अडचणी निघून गेले की लोक मदत करणारे विसरतात. हे खरं कृतज्ञ लोक आहेत म्हटलं तर वावगं ठरणार अशी माझी त्याबद्दल टीका आहे. मला सांगा, हे कृतज्ञ लोक आहेत की तुम्ही जर एवढा मोठा माणसाचा फायदा घेतल्यानंतर तुम्ही त्याच्या अडचणीच्या किंवा त्यांनी घेतलेल्या निर्णयावर हुकूम तुम्ही जायला पाहिजे. पण ठीक आहे, काय हरकत नाही. वेळ आल्यानंतर त्यांना हे मी वागलेल्याचा सुद्धा परतावा योग्य रूपात मिळेल की मी 100% सांगतो, कारण की मी अध्यात्मवान, कर भला सो हो भला, नेकी कर दर्या में डाल, जैसी करणी चांगलं केलं चांगलं तुम्हाला. मग कधीतरी आम्ही चांगलं केलं असेल, तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं असेल, म्हणून आज आपल्याला हे जास्त कधीतरी चांगलं.
अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांचे कामे पूर्ण करून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवा. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सारंग माने यांचे राजकीय नेतृत्व या निमित्ताने पुढे आले आहे. पदाधिकाऱ्यांचे कौतुक वाटते, चांगली संधी आहे, काम करून दाखवा, असे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी सांगितले. राष्ट्रवादीचे घड्याळ तेच, वेळ नवी कार्यकर्ता संवाद मेळावा कुंडल येथे आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष सारंग माने म्हणाले, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली व वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असून तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे काम करणार आहे. तालुक्यातून युवकांची फौज तयार करून दादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
तर दादा, निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला प्रतिनिधी म्हणून पाठवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी आतापासूनच कंबर कसलेली आहे आणि आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सदस्यत्व असावं ही आमच्या सगळ्यांची मानसिकता. या दोन गोष्टी या 2024 या वर्षासाठी नियोजितबद्ध केलेल्या आहेत. त्या दृष्टीनेच आम्ही केलेलं आहे. खरं तर आम्ही आमच्यातल्या एका कार्यकर्त्यांना सुचलं की भावी मुख्यमंत्री म्हणून अजितदादांचं एक पोस्टर तयार करावं, परंतु त्याची तालुक्यात नव्हे जिल्हाभर आता चर्चा चालू झालेली आहे. म्हणून आम्ही आता ती फक्त पोस्टरवर न राहता ती सत्यात कशा पद्धतीने उतरवेल दादा याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे आणि आपला पाठिंबा असेल तर आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला देतो. आता ही एक सुरुवात आहे. अशाच पद्धतीने तालुक्यामध्ये भरीव असे मेळावे, भरीव अशा मीटिंग्स आपल्याला घेतलेल्या जाणवतील. आमच्या काही कारणाने एक दोन वेळेला तारीख बदलली, परंतु इथून पुढे दादा तसं होणार नाही याची दक्षता आम्ही
यावेळी युवकचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे, साहेबराव पाटील, खानापूर तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे, लता मेटकरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. Laxman Patil, 7 Star News, Islampur.